नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण असा एक अनुभव बघणार आहोत की त्यांनी त्यांच्या घरात स्वामींची मूर्ती आणली आणि त्यांच्या घरात दुःखाची मालिका सुरू झाली. भीती त्यांना इतकी वाटली की मूर्ती बाहेर टाकून दिली, पण त्याच रात्री असं काही झालं की हे ऐकून तुमच्या अंगावरती नक्कीच काटा येईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यातील बरेच जण स्वामींची सेवा अगदी मनापासून आणि पुरुषा म्हणजे स्वतःच्या मनापासून आणि एकदम अंतकरणाने करत असतात आणि याच सेवेचा फळ स्वामी आपल्याला प्रत्येक सेवा करायला देत असतात. पण कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन त्यांची मदत स्वामी करत असतात आणि त्यांच्यावर आलेल्या प्रत्येक संकटातून त्यांना बाहेर काढतात. त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करत असतात. अशा पद्धतीने स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताची मदतही करत असतात. आणि मित्रांनो, आपण अनेक वेळा स्वामींच्या प्रचितीबद्दल आणि स्वामींच्या अनुभवांबद्दल इतरत्र माहिती ऐकतच असतो. आणि मित्रांनो, स्वामींची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनी कशा पद्धतीने मदत केली, त्यांच्यावर आलेल्या संकटातून स्वामींनी त्यांना बाहेर कसे काढले याबद्दलची सगळी माहिती स्वामींच्या अनुभवांमध्ये आणि प्रचितींमध्ये सांगितलेली असते. आणि जेव्हा आपण असे अनुभव किंवा प्रचिती ऐकतो तेव्हा आपल्याला स्वामींची सेवा करण्याची प्रेरणा ही मिळत असते. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचा स्वामींचा एक सर्वात दरारक असा अनुभव आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तो अनुभव आपण ऐकूया. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला स्वामींनी कशा पद्धतीने मदत केली, त्यांच्यावर आलेल्या संकटातून स्वामींनी त्यांना बाहेर कसे काढले याबद्दलची सगळी माहिती आणि सगळी त्यांनी जी सांगितलेली जी त्यांची ज्यांचे जे अनुभव आहे त्या अनुभवांमधून आणि प्रचितीमध्ये सांगितलेली असते. आणि जेव्हा आपण असे अनुभव किंवा प्रचिती ऐकतो तेव्हा आपल्याला स्वामींची सेवा करण्याची प्रेरणा ही मिळत असते. आणि अशा पद्धतीचा स्वामींचा एक सर्वात दरारक असा अनुभव आपण आज ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर ज्या ताईंना हा अनुभव आलेला आहे आपण त्यांचाच हा अनुभव त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर ह्या ताई आहेत अर्चना, त्या आहेत अहमदाबाद येथील आणि त्यांना आलेला स्वामींचा अनुभव सांगताना त्या आपल्याला सांगतात की अर्चना आणि मी अहमदाबाद येथे राहते. लहानपणापासूनच स्वामीबद्दल मला कमी माहिती होती, पण लग्नानंतर जेव्हा मी सासरी गेले तेव्हा तिथे सगळ्या व्यक्ती या महादेवांचे नामस्मरण व भक्ती करत होत्या.
तेथील सगळ्या व्यक्ती या भगवान शंकराची खूप मनापासून सेवा व भक्ती करत असत आणि त्यांच्यामुळे मलाही भगवान महादेवांची भक्ती करायची सवय लागली आणि महादेवांची सेवाही मी करू लागले. पण एकदा जेव्हा माझी सासू तिच्या पाहुण्यांकडे गेली होती तेव्हा तेथे त्यांनी त्यांना स्वामींबद्दल सांगितले आणि तिथे त्यांना स्वामी सेवेची माहिती घेतली आणि त्यांच्यामुळे परत आल्या तेव्हा त्यांनी मलाही सर्व गोष्टी सांगितले आणि आपणही आता स्वामी सेवा करूया असे त्या मला म्हणाल्या. आणि त्यानंतर आम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात केली. जवळच्या महिलांची ट्रिप निघाली आणि तीही अक्कलकोटला आणि म्हणून घरामध्ये असणाऱ्या सगळ्या स्त्रिया आम्ही या ट्रिपमधून अक्कलकोटला गेलो आणि तिथे जाऊन स्वामींचे दर्शन घेतले आणि येताना स्वामींची मूर्ती घरामध्ये घेऊन आलो. स्वामींची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर आमची स्वामींची सेवा सुरू झाली आणि एक महिना गेल्यानंतर घरामध्ये आजारपण येऊ लागले आणि स्वामींमुळेच हे होत आहे म्हणून आम्ही स्वामींची मूर्ती घराच्या बाहेर एका झाडाखाली ठेवून दिली. पण मित्रांनो, स्वामींच्या चमत्कारामुळे दुसऱ्या दिवशी करत असताना ती मूर्ती होती तशी देवघरामध्ये आले आणि त्याच दिवशी रात्री स्वामी माझ्या स्वप्नामध्ये आले आणि रागावले आणि म्हणाले की मी तुझी परीक्षा पाहत होतो आणि तुम्ही स्वामी सेवा सुरू केली होती, पण तुमची ही सेवा मनापासून आहे की नाही हे बघण्यासाठी मी तुमची परीक्षा घेत होतो आणि तुम्ही पण या परीक्षेमध्ये नापास झाले असे स्वामी माझे स्वप्नांमध्ये म्हणाले. आणि त्यानंतर मी सकाळी देवपूजा करत असताना स्वामींची सेवा केली, स्वामींसमोर हात जोडून माफी मागितली आणि स्वामींची सेवा तिथून पुढे मनापासून करायला सुरुवात केली. आणि थोड्या दिवसांनी स्वामींच्या आशीर्वादामुळे सर्व काही सुरळीत घडू लागले आणि स्वामींच्या कृपेमुळे आता सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. तर मित्रांनो, स्वामींच्या सेवेत खूप ताकद आहे. स्वामींच्या सेवेमध्ये असताना थोडासा त्रास होतो, पण स्वामी आपली काय म्हणतो आपण की परीक्षा बघत असतात. जर आपण त्याच्यात पास झालो तर आपल्याला स्वामी नक्कीच चांगलं फळ देतात. स्वामींची सेवा जर एकदा मनापासून करायला घेतली तर ती मनापासून करा. स्वामींची सेवा अर्ध्यात सोडू नका आणि स्वामींना नेहमी शरण जा, कारण की स्वामी त्यांच्या भक्तांचं कधीही वाईट करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.